Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. कोकणातील राजगडावरील संपूर्ण देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. ही घटना सर्व शिवभक्तांसाठी अत्यंत दुःखद होती. पण महाविकास आघाडीनं याचं राजकारण केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोळी भाजण्याचं काम ते करतायत. अशा महाविकास आघाडीच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी संगमनेर शहर आणि उत्तरनगर जिल्हा यांच्या वतीनं संगमनेर शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजप उत्तरनगर जिल्हा अध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील तसेच भाजप युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष योगेश गोंदकर, भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव किरण बोराडे तसेच भाजप संगमनेर विधानसभा अध्यक्ष अमोल खताळ पाटील तसेच भाजप संगमनेर तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, अशोक कानवडे तसेच दादा गुंजाळ, रोहिदास सावळे, भाजप संगमनेर शहर सरचिटणीस राहुल भोईर तसेच भारत गवळी, दिलीप रावळ, मुकुंद उपरे, कैलास भरितकर, रोहिदास गुंजाळ, महेश जगताप, महेश मंडेकर तसेच कैलास गोडसे, भाऊराव खताळ, सुदाम बोऱ्हाडे, भाजप युवा मोर्चा संगमनेर शहर अध्यक्ष शशांक नामन, शुभम लहामगे, रोहित चौधरी, शैलेश फटांगरे तसेच सागर भोईर, स्वप्नील लोंढे, विकास जाधव, विनायक तांबे, सुरेश निळे, अक्षय गुंजाळ, रवींद्र उडता तसेच सुयोग गुंजाळ, संदेश देशमुख, आशिष ताजणे, सुरेश लांडगे, पवन शिरतार, संतोष हांडे आदी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
आज संगमनेर येथे सर्व शिवभक्तांच्या वतीने एक अनोखं आंदोलन आम्ही आज इथं करतोय. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मालवणमध्ये जो पुतळा कोसळला त्या संदर्भात एक आंदोलन चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ते आंदोलन चालू आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आंदोलन करणं हे कितपत योग्य आहे हा सवाल आज आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवभक्तांच्या वतीने महाविकास आघाडी सरकारला विचारत आहोत. छत- दोन दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी हे मुंबई येथे आले आणि त्यांनी सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर नतमस्तक होऊन या सर्व देशवासियांची माफी मागितली. माफी मागून हा विषय संपायला हवा होता, पण महाविकास आघाडीला शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करायचंय, त्यांना हे वातावरण समाजामध्ये तेढ निर्माण करायचंय, हे काम महाविकास आघाडी सरकार करतंय आणि त्यांनी हे आंदोलन केले हे अतिशय चुकीचं आहे. आणि त्यांच्या आंदोलनाचा आम्ही भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने निषेध करतो.
सर्व जिल्ह्यातील शिवप्रेमी आणि सर्व महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज खरं तर या ठिकाणी आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर दुर्दैवानं विशेष करून महाविकास आघाडी आणि त्यांचे नेते अतिशय खालच्या थराला जाऊन जे राजकारण करत आहे त्याचा खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी जमलेला आहे. खरं तर या महाविकास आघाडी सरकारचा सर्व राज्यामध्ये धिक्कार होत आहे, कारण या ठिकाणी नुकतेच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या ठिकाणी आले असता पहिलं त्यांनी त्या ठिकाणी आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन जी घटना दुर्दैवानं त्या ठिकाणी घडली तिचा निषेध केला आणि त्याची माफी आदरणीय पंतप्रधान मोदींनी मागितली. उपमुख्यमंत्री मोदींनी देखील वेळोवेळी या ठिकाणी झालेल्या घटनेची माफी सर्व शिवप्रेमी जनता, या राज्यातली देशातली जनता यांची माफी मागितली. आणि हे होत असताना मुख्यमंत्री महोदयांनी देखील या ठिकाणी तीव्र शब्दात त्याचं वेदना दुःख व्यक्त करत माफी मागितली. आणि आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत यांच्या घडलेल्या घटनेबद्दल राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी आहे आणि म्हणून कितीही तीव्र शब्दात निषेध केला महाविकास आघाडी आणि त्यांच्या नेते कार्यकर्त्यांचा तर तो कमी पडणार आहे. आणि म्हणून या वेदना आणि भावना व्यक्त करण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये आज लाखो शिवभक्त, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, सर्व थोर पुरुषांचे भक्त या ठिकाणी जमून या महाविकास आघाडीचा या ठिकाणी निषेध करत आहे. आम्ही देखील सर्वजण अशा नीच राजकारण्यांचा या ठिकाणी निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज संगमनेर येथे शिवप्रेमी व भारतीय जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन आज एक आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला होता त्याबाबत महाराष्ट्र शासनाने जे काही ठेकेदार होते त्यांच्यावरती गुन्हे सुद्धा दाखल केले असून त्यामुळं तो विषय तिथं थांबायला अपेक्षित होता. त्यानंतर सुद्धा देशाचे सर्वोच्च नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांनी घडलेल्या घटनेबद्दल दुःख व्यक्त करून त्याबाबत माफी मागितली होती. ती मागितलेली असताना सुद्धा महाविकास आघाडीचे नेते दुर्दैवाने यामध्ये राजकारण करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न करत होते. त्याचाच परिपाक म्हणून संगमनेर येथे सुद्धा दोन दिवसापूर्वी या ठिकाणी ज्यांना इतके वर्ष चाळीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराज कधी दिसले नाही, याच महाराजांच्या पुतळ्याच्या वरती स्वतःचा फ्लेक्स लावून मोठा फोटो पाय खाली करून महाराजांच्या पुतळ्याच्या मागे स्वतःचा एक फोटो दाखवून मिरवण्याचा केविलवाणा प्रकार संगमनेर तालुक्यामध्ये शहरामध्ये मागील कित्येक वर्ष झाला. त्यामुळं बाळासाहेब थोरात यांना महाविकास आघाडीचे नेते म्हणून याबाबत छत्रपतींच्या पुतळ्याबाबत राजकारण करण्याचा, जो पडलाय त्याबाबत राजकारण करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. आम्ही त्यांचा या बाबतीत जे काही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्याचा प्रकार चाललाय, राजकारण करण्याचा प्रयत्न चाललाय, त्याचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
शावीश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.